रामकृष्ण हरी मंडळी, आज आलेले आहे मी रानात. तर आज आम्हाला वरती ज्वारी करायची होती आणि मका पण करायची होती. ज्वारी आणि मका करून थोडा वेळ शिल्लक राहिला, मग मी तीळ खुरपायला आले. तर तीळ खूप दाट झालेत, तर तीळ मी पातळ करते आणि खुरपायचं पण काम चालू आहे. तर बघा दिवसभर मी तेवढं सारा आज तेवढे दोन सारे माझे खुरपून झालेत आणि उद्या माझे सगळे तीळ खुरपून होतील. आता
हे लावलेलं तीळ आहे,
हा हे तीळ दाटच झालेत बरं का.
हे लावलेले तीळ आहेत, बायकोनी टाकलेले आहेत, त्यामुळे थोडं दाट झाले. ती आता खोरपानी त्यातली काढत आहे. काय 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 काय.
काय काय तीळ काढते, दाट झालेले पातळ करते. मालक नको म्हणत होते तरी बळच केले, बळच आले. उन्हाचं सारं वडलं, तीळ टाकलं. घरचं असलेलं कसं ऐकल बरं. एवढे दोन चार सारे राहिले दिवस तर मावळायला गेलाय. आमच्या मालकाला आलेला आहे कंटाळा. तर आता आम्ही जाणार आहोत आता घरी. तर तुम्हाला ती बघा, ती आलेली आहे शेजाऱ्यांच्या गव्हाला मशीन. आता आपला पण गहू वाळलेलाच आहे, पण अजून दोन चार दिवस असं कडेने कुठं कुठं ओलाय, त्यामुळे आपली लगेच नाही आवडे, एवढे चार पाच दिवस ठेवायचे. तर आता दिवस मावळलाय, दिवस मावळला तरी आम्ही अजून इथंच आहे. आता आम्ही चाललेलो आहोत घरी. तर गेलेत मालक आता मकाची हे करायला, काय हवा चेक करायला मका घ्यावा लागते ना थोडीशी. मका करून टाकली सकाळी. हवा चेक करायला मका घेतली. आता ह्याची हवा चेक करायची, ही जर व्यवस्थित असेल तर ही लगेच उद्या विकून टाकायची मका. तिथं आहे आमच्या गावातील आडत आणि आता आमचे मालक तिथं हवा चेक करायला चाललेत मकेची. तिथला वाला आडतीवाला एक दिवस ऊन द्यावा लागेल असं म्हटलं. बघूयात आता इथं एक आडत आहे आमच्या गावातली, आता हा आडतीवाला काय म्हणतोय ते बघूयात. आता इथं थांबलेलो आहोत आम्ही रस प्यायला. पहिला आडतीवाला तर साडेबावीसशे रुपयांनी भाव देत होता, आता हा आडतीवाला आम्हाला तेवीसशेनी भाव देणार आहे. आणि ह्याने हवा पण चेक केली तर ह्या उद्या माल भरणार आहे. तर हे आमच्या गावातलंच रसाचं दुकान आहे, आम्ही इथं रस प्यायला थांबलेलो आहोत. तर ही तांदूळशीची भाजी मला माझ्या जाऊबाईने दिलेली आहे आणि ही भरताची वांगी दिलेली आहेत. गावाकडचं हे वानावळाच म्हणा थोडक्यात. तर कधीच कुठलाच हेलपाटा गावाकडचा फुकट जात नाही. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला, जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.